नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एकदम खुश खबर आहे. लाडक्या बहिणींना आता 1500 1500 असे एकूण 3000 रुपये एकत्रित देण्याचा शासनाचा GR काढण्याची तयारी केली आहे. चला तर मग आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळतील. तर लाडकी बहीण योजनेचा जो 3000 रुपये एकत्रित हप्ता येणार की किंवा लाडक्या बहिणींचे दोन्ही हप्ते एकत्र येणार की नाही, eKYC प्रक्रिया कशी करायची, महिलांनी लक्षात काय ठेवावे आणि लाडक्या बहीण योजनेची मोठी तपासणी चालू आहे. तर आपण पहिला जो मुद्दा बघणार आहोत की लाडक्या बहिणींना 1500 रुपये एका टायमाला येणार आहेत का, किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोठे अपडेट आपल्यापर्यंत आलेले आहेत. तब्बल 26 लाखाहून महिलांची तपासणी सुरू आहे. आता eKYC प्रक्रिया अनिवार्य करण्यात आलेली आहे. नेमकं ही प्रक्रिया कशी असणार आहे या आणि या कोणावर याचा परिणाम होणार आहे, चला सविस्तर माहिती जाणून घेऊयात. लाडकी बहीण योजनेच्या बाबत आपण मोठी अपडेट समोर आलेली आहे. म्हणजे बहिणींना 1500 1500 एकूण 3000 रुपये एकत्रित येण्याबाबत आता शासनाचा GR काढण्याची तयारी केली आहे. चला तर मग आपण हा GR काढण्यामागचे काय कारण आहे. आता महिलांसाठी ही योजना एक मोठा दिलासा ठरणारी योजना आहे. दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. आता सरकारने कडक पाऊल उचलले आहेत. आता मोठी तपासणी करणं म्हणजे महिलांनी एक चुकीची माहिती देऊन लाभ घेणाऱ्या सरकारकडे जी माहिती अपडेट झालेली आहे, त्यामुळे 26 लाख अधिक महिलांची तपासणी केली जात आहे. पात्रता महिला आता eKYC प्रक्रिया सुरू आहे आणि तांत्रिक कारणामुळे eKYC मुळे प्रक्रियेत अडथळे आले आहेत. आता अनेक महिलांना पहिला हप्ता वेळेवर आला नाही, पण आता शासनाचा मोठा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे पहिला आणि दुसरा हप्ता एकत्र एकत्र किंवा 3000 रुपये देण्याचा GR लवकरच येणार आहे. आता eKYC प्रक्रिया कशी करायची, तर आपल्याला जवळ सेवा केंद्रामध्ये महासेवा ई केंद्र असेल त्यामध्ये जावे आणि Aadhaar card, bank passbook, mobile number सोबत घेऊन जावा. बायोमॅट्रिक, बोटाचे ठसे, OTP तपासणी होईल आणि त्यापुढील तुमची एकदा eKYC पूर्ण झाली की तुमचा हप्ता जो जमा होणार आहे. तर महिलांना एक महत्त्वाचं लक्षात ठेवण्याची गरज आहे. जर eKYC न केल्यास महिलांचा हप्ता थांबू शकतो. जर खोटी माहिती दिली तर लाभार्थ्याला कारवाई होऊ शकते. खरी पात्रता महिला निश्चित राहू शकते, याचा लाभ सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही या योजनेचा अर्ज केला आहे का आणि अजूनही तुमचे पैसे आले नाहीत का, आणि eKYC प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर योजनेच्या अजूनही अपडेट आपल्याला तुमची जेवढे हप्ते असतील ते हप्ते येणार आहेत. आणि या योजनेबाबत अजून अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि लाडक्या बहिणींबरोबर शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.